पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज मस्त मस्त दिवस सुरू झालेला आहे. छान पाऊस पडलेला नाही रात्री, त्यामुळं मी वॉक करायला आलो आहे टेरेसवर. सो कुठेही ओलं नाही आहे. सो चला करूया वॉक. नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, या मस्त मस्त ब्लॅक कॉफी प्यायला. मी तुम्हाला रोज चहा पितोय असं सांगतो. सो थोडंसं हेल्दी आयुष्याकडे वाटचाल पुन्हा चालू झालेली आहे. सो ब्लॅक कॉफी सकाळ सकाळी अशी झोप उडवणारी, डोळे असे खडखडून जागा करणारी ब्लॅक कॉफी प्यायला या माझ्याबरोबर तुम्ही पण, आणि करूया दिवसाची सुरुवात ब्लॅक कॉफीने. या पोहे खायला मस्त ब्लॅक कॉफी नंतर बारोशे आंघोळ न करता खाणारे पोहे. सो सुदाम्याचे पोहे, सगळे पोहे. आपला पहिला व्हिडिओ पोह्याचाच व्हायरल झाला होता. सो खाऊया पोहे मस्त मस्त असं खोबरं मारलेले. चार्जिंग लावलेलं जवळजवळ फुल होत आले, ते आता बंद करूया. म्हणजे 100% नाही झालं, पण 100% होईल आता. सो करूया बंद लावलेलं गाडीचं चार्जिंग. तो पाऊस कधीही येऊ शकतो. अनंत चतुर्दशी आहे, गणपती विसर्जनला पाऊस येतोच. सो सगळं भरून आलेलं असं वाटतंय. सो पाऊस यायची शक्यता आहे. आणि मी मस्तपैकी झेंडे नावाची जी नवीन नेटफ्लिक्सवर पिक्चर आलेला आहे तो बघतोय. अर्धा बघून झालेला आहे, आता राहिलेला अर्धा बघूया. एक छोटीशी झोप झालेली आहे. काल रात्री जो काही उशीर झाला यायला, साधारणतः एक दीड वाजलेला आहे झोपायला. सो चला जाऊया आणि पुढचा राहिलेला अर्धा पिक्चर संपूया. काल रात्री उशीर झाल्यामुळं सकाळी वॉकिंग झालं नाही, त्यामुळं आता संध्याकाळी वॉकिंगसाठी आलेलो आहे. संध्याकाळी तुम्ही बघताय की सूर्य इकडे मावळतीला लागलेला आहे आणि आपण वॉक करतोय. सो आज फक्त आज रिलॅक्सिंग डे आहे, कुठेही बाहेर गेलो नाही. शनिवार आहे, बाहेर गणपतीच्या मिरवणुका चालू आहेत. कॉन्टेंट तिकडे आहे, पण मला गर्दीचा त्रास होतो, गर्दीला जाऊ वाटत नाही आणि खूपच गर्दी आहे, लांब गाडी लावून चालत जाणं शक्य नाही आता. सो त्यामुळे मी रिलॅक्स करतोय. पुढे लवकर लवकरच दौऱ्यावर जायचं आहे, अकोला, जळगाव या साईडला. सो चला करूया वॉक.
सो काल काय कुठं बाहेर गेलो नाही, त्यामुळं व्हिडिओ शूट केला नाही. काल संध्याकाळी मस्तपैकी आपण वॉक घेतला, त्यानंतर छान पिक्चर बघितला आणि विशेष काही फिरलो नाही. सो आता साईट विजिट्स आहेत, कोथरूडला जायचं आपल्याला. सो चला निघूया, गाडी काढूया आणि निघूया कोथरूडला साईट विजिटसाठी. हां, सो गाडी काढून वाट बघतो आता प्रियाची. प्रिया आता कुलूप लावून येते, मग आपण निघूया कोथरूडला. टाउनशिपमध्ये आपण आलो आहोत, तिकडे फ्लॅट दाखवायला आपल्या क्लायंटसाठी.
नाही, मी पण विजिटला घेऊ जरा आणि बघू आता किती वेळ लागतो.
सो भुजबळ टाउनशिपला पहिल्यांदा चाललो आहे. सो बघूया भुजबळ टाउनशिप कशी आहे. हे आहे भुजबळ टाउनशिप. इथे आपल्याला आज फ्लॅट दाखवायचा आहे. पावसानं थोडंसं गाठलं होतं मध्ये, हायवेवरनं आलेलो आहे. सो माहीत नाही की जाताना पाऊस लागेल नाही लागेल, कारण फोरकास्टिंग तरी येते की एक नंतर पाऊस पडेल आणि वातावरण सुद्धा पावसाचं झालेलं आहे. सो वेळेत फ्लॅट दाखवूया आणि निघूया. सो क्लायंट आलेले आहेत, प्रिया त्यांना फ्लॅट दाखवते. मी इकडे फ्लॅटच्या लिव्हिंग रूममध्ये बसलो आहे.
आणि ह्याचा पण एरिया मोठा आहे, बेसिन इथे पण स्टोरेज बघा तुम्हाला सगळीकडे.
त्याला आहे पण पावसामुळे भिजलेलो आहे. चला तर जाऊया आतमध्ये आणि एकदम कोरडं करूया स्वतःला. सो पोट झालं जरासं गच्च, म्हणून मी मागवलेला आहे डाएट कोक आणि प्रिया चिडलेली आहे आणि आत गेलेली आहे. इकडे रुचिरने मागवला आहे साधा Coke. So yes, Coke unhealthy आहे, आम्ही कधीतरी पितो.
साधा range. हा हेल्दी आहे.
सो हा विदाऊट कॅलरी आहे, diet low sugar Coke, non sugar, sugar नसलेला झिरो कोक.
कॅलरी डेफिसिट.
सो चला कोक. आज आहे ग्रहण आणि ग्रहणामध्ये जेवण अगोदरच करून घेतलंय, त्यामुळं गडबडीत दाखवायचं राहून गेलं काय खाल्लं. सो प्रियाने केलं होते आज बटाटा वडा आणि पाव, वडापाव. सो वडापाव खाल्लेला आहे आणि ग्रहण चालू झालेलं आहे. सो आता ग्रहणामध्ये ब्लॉग करतोय मी. <laughs> सो चला हा व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, गुड नाईट.